JUNNAR TIMES मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच आपण पाहिलं की मेघा विजय बांगर यांनी असा आरोप केलेला आहे की महिला असल्याच्या कारणावरून मला सर्वाधिक जास्त गुण असताना देखील फक्त महिला असल्याच्या कारणावरून मला कामावरून न घेता ज्याला कमी मार्क मिळाले आहे, 100 पैकी फक्त 48 42च मार्क आहेत, अशा व्यक्तीला घेण्यात आलेला आहे. आणि सरपंचांनी आता मला चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीरपणे कामावरून काढून टाकल्याचा आदेश काढलेला आहे. आणि माझ्या शेजारी जे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहे उबाठा गटाचे मोहन बांगर यांनी माझा विनयभंग केला आहे, असा विविध स्वरूपाचे आरोप केलेत. तर आज आपण त्यांच्या घरी आहोत. माझ्यासोबत मोहन बांगर आहेत आणि बांगर गावच्या विद्यमान सरपंच विमलताई बांगर देखील आहेत.
हा.
काय सांगाल, तुम्ही काढून टाकलं त्यांना, का काढलं?
हा. त्यांनी आमच्यावर आरोप केला का पैसे खाल्ले म्हणून.
बर.
हा. मग आम्ही हे केलं, सगळे सदस्य सगळे होते, सगळे मग त्यांना काढलं. त्यांनी असा आरोप घेतला त्यामुळं.
काय आरोप केला?
का तुम्ही पैसे भरून खाऊन त्याला कामाला ठेवले.
अच्छा, बर.
हं.
त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्हाला तसं कामावरून काढता येत नाही, तुम्हाला अधिकार नाही कामावरून काढायचा.
हां. अधिकार नाही. मग आम्ही त्यांनी आमच्या केल्यामुळं आम्ही त्याला हे केलं ना, मग काढलं. असं गुन्हा हे केला ना आमच्यावर, का बा पैसे खाऊन तुम्ही त्या पोराला ठेवले.
त्याची काय चौकशी वगैरे केली का तुम्ही?
हा मग.
कामावरून काढायचे अधिकार आहेत का तुम्हाला?
हा मग आम्हाला असं बोलल्यामुळं मग आम्ही हे टाकलं काढून ना मग.
ठीक आहे, काढलं पण अधिकार आहेत का?
हा. हा. हा.
कसे काय अधिकार आहेत?
मग.
लोकनियुक्त सरपंच आहे गावचे.
हा मग सरपंच आहे ना आम्ही.
सरपंच आहेत म्हणून अधिकार.
हां.
ठीक आहे, आजींना काही जास्त बोलता येत नाही. तर आपल्यासोबत बांगर साहेब आहे, काय सांगाल?
नमस्कार साहेब, नमस्कार, जय महाराष्ट्र. आमचा विषय असा आहे, ग्रामपंचायतचा कर्मचारीची भरती निघली होती. त्याच्यानंतर आम्ही परीक्षा घेतली. एक महिला उमेदवार होती मेघा विजय बांगर, त्याच्यानंतर एक लक्ष्मण बांगर होता आणि एक गणेश सावंत म्हणून होता. तर याच्या अगोदर जो कर्मचारी होता तर तो ग्रामपंचायतीचं पाणी पुरवठ्याचं काम योग्य प्रकारे करत नव्हता. तेव्हा त्यांनी राजीनामा दिला आणि आम्ही तो मंजूर करून घेतला. त्याच्यानंतर कर्मचारी भरतीची परीक्षा घेतली तर त्यामध्ये 100पैकी हिला काय एवढे 100पैकी 100 मार्क नाही, हिला 58 मार्क आहे. 2 नंबरवाल्याला काहीतरी 48 आणि 52 3 नंबरवाल्याला. तर आमचं जे बांगरवाडी गाव आहे हे पहिलं तुम्ही समजून घ्या. आमचं हे बांगरवाडी गाव हे बिबट प्रवण क्षेत्र आहे. आत्ता पण तुम्ही संध्याकाळचे या, इथं तुम्हाला 40 ते 50 बिबटे कधी बघायला भेटतील.
आणि विषय राहिला आरोपाचा, तर हे काम महिलेचं काम नाही आहे, हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय. कारण हे पाणी पुरवठ्याचं काम आहे, गावाला पाणी पोच करायचे. आता आमच्या गावामध्ये जवळजवळ 1.5 कोटीची जलजीवनची स्कीम मंजूर झाली, तिचं टाकीचं काम आता चालू झाले, विहीर झाली आणि पहिली जी विहीर आहे, विहीर झाली, पाईपलाईन झालेली, टाकी जवळजवळ 65 फुटाची टाकी आहे. मला तुम्ही सांगा, रात्री अपरात्री ह्या महिला कर्मचाऱ्याला आम्ही कसं काय काम सांगायचं आणि तिने उद्या काम नाही केलं तर याच्यावर काय कारवाई करायची, हेच आम्हाला तुमच्या माध्यमातून सांगावं शासनाने बाबा, किंवा BDOनी सांगावं, कुणी सांगावं, जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी सांगावा का ही महिला योग्य आहे का ह्या गावात काम करायच्या. असं माझं म्हणणं आहे.
मग तुम्ही त्यांचा अर्ज का घेतला?
अर्ज म्हणजे अर्ज कुणी भरू शकतं ना साहेब, पण आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये आमच्या गावातल्या ग्रामस्थांना आम्ही विचारलं का असा असा प्रश्न आलेला आहे, ह्या महिलेचा पहिला नंबर आला लेखी परीक्षेमध्ये, तर ह्या महिलेला कामाला ठेवायचं का पाणी पुरवठ्यामध्ये? तर लोक म्हणले का सरपंच बाईला का महिला कर्मचारी आपल्याला पाणी पुरवठा म्हणून चालणार नाही. याचं तुम्ही प्रोसिडिंग बघू शकता तहकूब ग्रामसभेचं, हे कागदोपत्री, हे का तोंडी नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही त्या महिलेला घेतलं नाही आणि त्या महिलेला न घेतल्यामुळं तिने तिच्या मनामध्ये राग उत्पन्न झाला. तिने महिला आयोगामध्ये आमच्या विरोधात तक्रार केली, BDO केली. BDOकडून आम्हाला जे लेटर आलं त्याच्यामध्ये ते लेटर पण ग्रामपंचायतमध्ये आहे, तुम्ही भाऊसाहेबाकडून पाहू शकता. त्याच्यात धडधडीत सरपंच आणि जे आमची बॉडी आहे या बॉडीवर आरोप केला की तुम्ही सदर ह्या गणेश सावंतची जी निवड आहे ही तुम्ही पैसे घेऊन केली, असा आरोप आमच्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांवर केला. या सगळ्याचा विचार करून सरपंचांनी म्हटले बाबा ही बाई जर आपल्यावर आरोप करत असेल, बरं ती संगणक परिचारक आहे, आमच्या ग्रामपंचायतची कर्मचारी नाही आहे ती, त्याच्यामुळं आम्ही त्यांना लेटर काढून कामावून काढून टाकलं. ठीक आहे, कामावून काढून टाकलं, ती घरी गेली. त्याच्यानंतर ती पोलीस स्टेशनला दुसऱ्या दिवशी गेले, माझ्यावरती काही कारण नसताना विनयभंगाचा गुन्हा माझ्यावर दाखल केला. मी फक्त तिला बोललो, बाई तू आमच्या माझ्या आईवरती, ती 70 वर्षाची माझी आई आहे, तिला एवढं त्यातलं कळत नाही, तू पैसे खाल्ल्याचा आरोप का केला? तर ती माझ्याशी मोठ्याने बोलून ती निघून गेली आणि माझ्यावरती तिने गुन्हा दाखल केला. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा पती विजय मारुती बांगर आणि ती दोघे इथं आले आणि माझी आई एकटी होती. तिला बोलले तू आम्हाला कामावून का काढलं? तिला धक्काबुक्की केली, तिला मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. हे पोलीस स्टेशनला मी कंप्लीट केलेली, याचा तपास चालू आहे, तुम्ही बघू शकता, पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करा.
NCचा नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स खाली गुन्हा पोलिसांनी आळेफाट्याच्या नोंद केलेला आहे.
हो.
यामध्ये असं म्हटलंय की फिर्यादी म्हणजे विमल, वय वर्ष 70 आणि आरोपी केलेले आहेत विजय आणि मेघा हे दोघं.
हो. हो हो.
आणि तक्रारीत असं म्हटलंय, माझ्या बायको तुम्ही कामावरून का काढून टाकले असे विचारून त्याची पत्नी मेघा विजय यांनी मला हाताने मारहाण, शिवीगाळ, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे.
बरोबर.
वरील मजकुरावरून दाखल आहे. हे कधी झालं घटना ही?
ही घटना बघा नाही तरी आम्ही आता काल गुन्हा दाखल केलाय, काल सकाळी, काल नाही परवा, तारीख असेल बघा त्याची.
एक मिनिट, 25 तारखेला.
हो, आज 27 आहे ना,
हो, मग तुम्ही कधी दाखल केलाय?
25लाच केलं ना. मला कळलं, मी लगेच आलो आणि तिला पोलीस स्टेशनला घेऊन गेलो.
तुमच्या काय घरात काय CCTV आहेत का?
अहो, हे नवीन बांधकाम केलं, अजून काहीच नाही बसवलं. खाली माझं दुकान आहे, इथं ऑफिस आहे.
पण ठीक आहे, आता तो पोलिसांच्या तपासाचा भाग आहे, बरोबर.
हो हो, तो त्यांचा तपास आहे. बरोबर बरोबर.
सदर पाणी पुरवठा कर्मचारी भरतीबाबत शासनाचे काय निर्णय आहेत माहिती आहे तुम्हाला?
मला नाही माहिती.
शासन निर्णय माहित नाही?
शासन निर्णय काही असू दे, आम्ही गाव जो निर्णय घेईन ते करणार. आम्ही गावाच्या पुढे नाही जाणार.
शासन निर्णय माहिती आहे का तुम्हाला काही?
नाही नाही आम्हाला
शासनाने काय आदेश दिलेत, कशी भरती करावी माहिती आहे का?
नाही,
अहो साहेब, आमची जे गाव आहे ना एकदम शांतताप्रिय गाव आहे. आमची आई आणि माझ्याबरोबर 7 सदस्य हे आमच्या गावाने बिनविरोध दिले गावाचा विकास करण्यासाठी.
कोणी विरोधच नाही केला.
कुणी विरोध नाही केला आणि एकदम व्यवस्थित काम चालू आहे. पण काही लोक आहेत ना, काही ना काही त्रास करायचा म्हणून हे सगळं चालू आहे. आता मला सांगा, जर महिलेला कामच करायचं तर तिने व्यवस्थित बसून बोलावं ना. तिने जर असे आरोप केले आमच्यावर, सर पैसे खाल्ले, हे केलं ते केलं, कसं काय गाव ठेवीन तिला? शिवाय ग्रामसभेच्या ठरावामध्ये ह्या विषय झाला का महिला कर्मचारी चालणार नाही.
कधी झाली ग्रामसभा?
सगळं तुम्हाला कागदोपत्री भेटत, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथं बघू शकता. आता दर महिने 6 महिन्याला ग्रामसभा असते, मासिक सभा असते.
नाही नाही, हा जो ठराव केला का महिला न घेता पुरुष घ्यावा, हे ठराव कधी झाला?
सांगतो तुम्हाला एक मिनिट.
मासिक सभेचा होता की ग्रामसभेचा?
हो, मासिक ग्रामसभेची तर खूप ग्रामसभा होती.
किती लोक होते हजर त्यावेळी?
आता ग्रामसभेला बघा कधी झाले,
सोमवारी.
नाही नाही मागच्या
तहकूब ग्रामसभेचा ठराव घेऊन आम्ही महिला न घेता त्या सावंत यांचं नेमणूक केली आहे.
हा नाही, पुरुषाची नेमकी हे बघा, प्रोसिडिंग आहे.
हां, तर याच्यामध्ये यांनी प्रोसिडिंग दाखवत आहेत मोबाईलमध्ये.
तुम्ही तिथे जाऊन बघा आमच्या ग्रामपंचायतमध्ये
यामध्ये चर्चा अंती असे ठरवण्यात आले की ग्रामस्थ यांच्या मागणीनुसार सदर पदाकरता महिला यांना रात्री अपरात्री काम करणं शक्य नसल्याने पुरुष निवडलेला असून त्या कामी वरिष्ठ कार्यालयाकडे पत्र देण्यास याची सभा सर्वानुमते मंजूर देत आहे.
ते पाठवले सगळं.
सूचक अनिकेत गेनुभाऊ बांगर आणि अनुमोदक मोहन बाळशीराम बांगर, म्हणजे तुम्ही स्वतः. मग हे अनिकेत कोण आहेत?
ग्रामस्थ आहे,
ही कधी झाली ग्रामसभा?
त्याच्यावर तारीख असेल ना मग तिथं ग्रामपंचायतमध्ये जाऊन बघा, तिथं कळेल तुम्हाला सगळं.
तारीख नाही त्याच्यावर काहीच.
प्रोसिडिंग बघा, ते आता तुम्हाला भाऊसाहेब सांगतील, मी काय सांगू.
किती लोक होती याच्यात? ठीक आहे. तुमचा काय रोल आहे ग्रामपंचायतीमध्ये यायचा किंवा मासिक सभेमध्ये?
मी ग्रामस्थ आहे, मी बसू शकतो ना. हो, मासिक सभेत ग्रामस्थ बसू शकतो जाऊन, हा नियम आहे.
हा ठीक आहे, बसू शकतो, त्याबद्दल काही GR आहे तो तुम्हाला माहिती आहे, परंतु शासनाने काही निर्देश दिलेत महिला करावी किंवा पुरुष करावे हे तुम्हाला माहित नाही.
हो, मग बसलो होतो मी फक्त. हो हो. नाही नाही, शासनाने जर आदेश दिला आम्हाला BDO साहेबांनी का ह्या महिलेला कामावरती ठेवा, तर आमची तयारी ठेवायची. मग गावचं जे नुकसान होईल त्याला सरकार जबाबदार असेल किंवा BDO साहेब जबाबदार असतील. आम्ही याच्या विरोधात सरपंच संघटना आणि आम्ही सगळे उपोषणाला बसू, आमच्यावर जर अन्याय होत असेल तर. आता माझी आई 70 वर्षाची बिनविरोध सरपंच दिली गावानी. तुम्ही जर त्रास करीत असाल तर आम्ही आमच्या पद्धतीने आमचं काम करू.
मेघा यांना किती गुण मिळाले होते?
तिला मला वाटतं 57 का 58 गुण मिळालेले.
2 नंबरचा कोण?
2 नंबरचा लक्ष्मण बांगर, त्याला 52 का काय गुण मिळाले होते मला.
बांगरच होते का? त्यांना किती होते? आणि आता घेतलंय त्याला?
याला 48 का काहीतरी असे गुण आहेत.
मग ते 52 गुणवाल्याला का नाही घेतलं?
काय आलं साहेब, आता काय गोष्टी तुमच्यासमोर बोलता येणार नाही. इथून मागचा जो कर्मचारी होता तो काय कारणासाठी काढला, हे गाव चालवताना 12 भानगडी असतात, कोण दारू पितं, कोण काय करतं. आता जर लोकांना वेळच्या वेळी पाणी नाही गेलं आणि तो कर्मचारी काय करतो हे गावाला सांगायचं का तुम्हाला सांगायचं? हे गाव पातळीचे निर्णय कोण घेतं? सरपंच कायला केलाय, सदस्य कायला केलेत? आम्हाला बिनविरोध दिले साहेबांनी, लोकनियुक्त आहे आम्ही सरपंच. आमचे अधिकार आम्हाला काय सांगा ना. मग आम्हाला दिलं कशाला निवडून? मग आम्हाला अधिकार गावच्या हिताचे घ्यायचे अधिकार आहे का नाही? उद्या ती महिला कर्मचारी तिला रातच्या 11 वाजता जर पाईपलाईन फुटली आणि त्या महिला कर्मचारीला आम्ही फोन केला, ती म्हणली एवढ्या रात्री तिला लहान लहान मुलं आहेत, ती जर म्हटली मला आता येत नाही, आम्ही काय करायचं?
नाही,
गावाचा हा दोष कुणी कोणावर द्यायचा आम्ही?
मग त्या महिलेने काय काम करायचंय?
अहो ते महिला ती संगणक परिचारिका आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये.
नाही ठीक आहे, ते समजा ते त्यांचं असं म्हणणं आहे का मी कंत्राटी स्वरूप, आता त्यांनी जे आरोप केले मी तेच तुम्हाला विचारतोय.
हा बोला ना बा, काय काय आरोप केले?
हे काय मी काय तुमचा आपला काही वाद नाहीये, ठीक आहे, त्यामुळे तुम्ही चिडू नका.
हा बरोबर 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 बरोबर. नाही चिडायचं नाही विषय.
प्रश्न असा आहे की संबंधित समजा पाईपलाईन फुटली तर मग काय नक्की काय प्रोसेस असते,
अहो तिथं टिकावणी खांडायला लागतं, तिथं पॅकिंग बसवायला लागती. आता आपण शेतकरी आहे.
हे कोण करतं?
ही त्या पाणी पुरवठा कर्मचारी करणार ना का सरपंच करणार?
अच्छा,
आणि ती महिला जर असली तिने कसं काय टिकाव घेऊन रातचा खांडायचं? किंवा टाकी 65 फुटाची वरती, त्या महिलेनी 65 फुटावर कसं काय जायचं वर कुठं बंद बिन झाल्यावर? हा निर्णय गावानी बॉडीने घेतला म्हणून पुरुष ठेवला.
हा मग हा
आम्हाला काय महिलेला विरोध नाही आमचा, का ती माझी दुश्मन नाही, ती आमच्या भावकीतलीच पोरगी आहे. ती आणि तिचा नवरा माझ्या दुकानावर 2-2 वर्ष कामाला होते, त्याला पगार दिलाय मी. असं काही नाही, आमची दुश्मनी नाही किंवा वैयक्तिक ह्यावा द्यावा असं काही नाही. आम्ही गावाच्या हितासाठी हा निर्णय घेतलाय साहेब. पण याच्या मागं कुणीतरी त्यांना राजकारण करून आमच्या विरोधात पिटून दिले.
मी ओपन बोलतो.
राजकारण होते.
हो, राजकारण होतंय. आमच्या गावचे माजी सरपंच, मी स्पष्ट नाव घेतो, जालिंदर बांगर, हा इतका नालायक पुरुष आहे ना, या महिलांना यांना सगळ्यांना त्यांनीच भडकावले. माझा आरोप आहे त्याच्यावर तुमच्या माध्यमातून.
काय पुरावा?
पुरावा काय, मी सांगतो तो पुरावा. तो सगळा गप बसून करतो, कागद बिगद रंगीतो सगळी.
म्हणजे त्यांच्या आडून हे बाण चालवतात.
हो, त्यांच्या आडून. हा, हे ते प्यादी त्यांची, ही महिला प्याद आहे त्याचं, जालिंदर बांगरचं. हे मी स्पष्ट सांगतो तुमच्या माध्यमातून. आणि आमचं गाव एकदम शांत आहे. बिनविरोध निवडणूक झाली साहेब, एक सुद्धा सदस्याची निवडणूक झालेली नाही. 7 सदस्य आणि सरपंच बिनविरोध, उपसरपंचाची निवडणूक बिनविरोध. आणि हे सगळं झाल्यापासून आहे का त्या माणसाने जी काही ना काही कार्यक्रम आमच्या पाठीमागे चालू केले. बरं, माझी बाई, माझी आई अशिक्षित आहे, गावानी माझ्याकडे बघून सरपंच केले. आमचं सगळं व्यवस्थित चाललंय. 1.5 कोटीची जलजीवनची योजना आता मंजूर आहे. अंगणवाडीला 11.25 लाख रुपये मंजूर झालीत. पाण्याची टाकी झाली. रस्त्याचं काम शरद सोनवणे यांनी 10 लाख रुपये दिले, ते काम चालू आहे. मी कोल्हे साहेबांकडं 3 कोटीचा मी रस्ता मागितला, ते सुद्धा आमचा मंजूर होणार आहे. पण हे काही लोकांना दिसत नसल्यामुळं अशा प्रकारची लोक घराची काहीतरी पॉईंट काढायचा आणि काहीतरी चालू करून द्यायचा, हा सगळ्याच्या मागं चाललेलं आहे.
माजी सरपंच बांगर.
हो, जालिंदर बांगर एक नंबरचा नालायक माणूस.
बरं, आता काय सांगाल, आता जर बीडीओ म्हणाले की ही तुम्ही केलेली नेमणूक चुकीची आहे तर?
नाही नाही, मला बीडीओंनी त्या साहेबांनी लिहून द्यायचं, सदर महिलेला आपण रात्री जर काम निघलं तिथलं जावं लागेल, शिवाय उद्या जर तिच्या जीविताला काही धोका झाला तर ग्रामपंचायत जबाबदार राहणार नाही. याची जबाबदारी बीडीओ साहेबांनी घ्यायची किंवा जिल्हा परिषदनी घ्यायची. हे सगळं आम्हाला लिखी द्यायचं ग्रामपंचायतला. आम्ही ठेवतो का आम्हाला तिला, आम्हाला काय हरकत नाही.
आमची काही नुकसान
त्यांचं असं म्हणणं आहे की
आमची काही नुकसान नाही.
आमची काही नुकसान
तुम्हाला सरपंच महिला चालतात, म्हणजे तुमची आई महिला आहे, त्या सरपंच होऊ शकतात, किंवा बाकीचं समजा पोलीस सुद्धा महिला आहेत, वन विभागामध्ये सुद्धा महिला आहेत.
हो, अहो, राष्ट्रपती महिला आहेत.
हा, मग मी का नको?
पण तू काम करणार का ते? तू पाण्याच्या 65 टाकी रोज सकाळी संध्याकाळी चढणार का?
हो, करणार म्हणतात ते.
तिला मान्य असेल तर ठेवतो, मग तिला मग काय करतात आता?
करणार ते ठेवतो, आमचं काही नुकसान नाही.
आमची काय नुकसान का? मला तिला खिशातून पगार द्यायचा.
हा, कामाला द्यायचं पगार.
मग तुमचं काय मत आहे आता?
माझं हे मत आहे, हे गावाच्या हिताचा निर्णय होणार नाही, याच्यातून गावाचं नुकसान होणार. याच्यासाठीच आम्ही ग्रामसभा घेऊन अख्ख्या गावाला विचारलं होतं का बा ह्या महिलेला ठेवायचं का नाही, हिचा पहिला नंबर आलाय. गाव म्हणलं पहिला नंबर आला तरी हरकत नाही, पण गावचं नुकसान होत असेल तर हिला ठेवू नका, माणूस ठेवा कोणी पण, म्हणून आम्ही पुरुष ठेवला. याच्या पलीकडे काहीच नाही.
ते लोक म्हणल्यामुळं आम्ही ठेवले ते बुवा.
आणि हे सगळं होऊन तुम्ही हे मला विचारताय, माझ्या आईला जे मारहाण झाली याच्या विरोधात काय करणार तुम्ही?
पोलीस कारवाई केली पाहिजे पोलिसांनी.
हो, मी केलेली कंप्लेंट, पण त्यांच्या गुन्हा दाखल झालाय का नाही, त्यांना उचलले का नाही मला माहित नाही अजून.
विनयभंग केला असं त्यांनी आरोप केलाय.
माझा तपास चालू आहे पोलिसांचा, मला बोलवलं होतं पोलीस स्टेशनला. मी हो नाही केलं.
तुम्ही तसं केलं होतं का?
मी आता तुम्हाला खरं सांगतो, बरं झालं विचारलं तुम्ही. आता मला सांगा साहेब, आमची ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतची केबिन आहे. माझ्या केबिनमध्ये मी, माझी केबिन नाही, सरपंचबाईंची केबिन, मी यांना सोडवायला गेलो होतो आणि तो मुद्दा आला होता. सरपंचबाई होत्या, सदस्य होते 3-4 आणि मी ग्रामस्थ म्हणून त्या मिटिंगला बसलो होतो. तर मी काय विचारलं, माझ्या आईला लिहिता वाचता येत नाही, तर मी तिला बोलून घेतलं का बाबा बाई, तू माझ्या आईवरती पैसे खाल्ल्याचा आरोप का केला, तू असा आरोप का केला, एवढंच तिला विचारलं, दुसरं काहीच विचारलं नाही.
दुसरं काही बोललाच नाही.
नंतर मी भाऊसाहेबांना सांगितलं, असा आरोप जर करीत असतील तर सरपंच ताईंना विचारा काय करायचं. सरपंच ताई म्हणले हिला कामावून कमी करून टाका, ही जर आपल्या गाव आपल्या विरोध करीत असतील, सरपंचा विरोध जर तुम्ही आरोप करत असेल तर तिला ठेवायचं नाही.
मग असा विरोध होता आमच्या, असा आरोप केले.
पण ती आमच्या ग्रामपंचायतची कर्मचारी नाहीये, ती संगणक प्रतिनिधी जुन्नरहून कोणती तरी प्रायव्हेट कंपनी आहे, तिची कर्मचारी, ती आमची ग्रामपंचायत कर्मचारी नाही, हे मी तुम्हाला सांगतो. पण तिने काय तिच्या मनात राग आला असेल, गेली आणि केला माझ्या गुन्हा दाखल खोटा. आता मी काय करू, ती महिला आहे, ती करू शकते गुन्हा दाखल. मी पोलीस स्टेशनला, हो खोटा गुन्हा आहे माझ्यावर.
खोटा गुन्हा आहे.
मी एक सुद्धा अपशब्द तिला बोललो नाही.
आणि एक शी सुद्धा नाही काही बोल.
आमच्या ग्रामपंचायतचे CC कॅमेरे तुम्ही चेक करा. मी जर अपशब्द तिला बोललो असेल तर मी माझ्या आईचा राजीनामा देऊन टाकीन ग्रामपंचायतचा, एवढं सांगतो तुम्हाला.
CCTV बंद आहेत तुमच्या ग्रामपंचायत
आता ते भाऊसाहेबांना विचारा, कर्मचाऱ्याला, आम्ही एवढे लहान बघत नाही तिथं काही.
का बंद आहेत?
हं, भाऊसाहेबाला विचारायचं.
भाऊसाहेबांना विचारा, सरपंच काय सांगणार तुम्हाला?
आता मी कसं काय सांगणार, त्याला विचारायचं कसं काय बंद ते.
मला सांगा का तर त्यांनी विविध स्वरूपाचे तुमच्यावर जे आरोप केलेले आहेत तर ते तुम्ही म्हणताय का मी काहीच अपशब्द बोललो नाही, परंतु तुमच्याच एक ग्रामपंचायत सदस्य आहेत वाडेकर म्हणून, बरोबर, त्यांनी असा आरोप केलाय का तुम्ही तिथं अश्लील हातवारे केले, अश्लील शिवीगाळ केली.
हा हा
शिवीगाळ नाही केली मी, हात वगैरे केली असतील पण शिवी वगैरे नाही दिली.
हा असं हातबीत केलं बघ.
ती वाडेकर बाई बी ती जालिंदरला मिळालेली बाई, ती सदस्य बाई. तो जो जालिंदर सांगतो ना तेच ती बोलती.
ती नाही का लगेच उठून गेली.
तुमच्यावर काय म्हणजे ठीक आहे कोणी सांगेल पण येऊ
काय त्यांचा वैयक्तिक काय त्यांचा रोष असेल माझ्या मला माहित नाही. अहो त्या जालिंदरला मी बिनविरोध सरपंच केलं तर मागच्या पंचवार्षिकला 5 वर्ष, पण तो इतका नालायक माणूस आहे ना, तो सगळे घाण करतो गावामध्ये.
तर हे होते मोहन बांगर, त्यांच्या मातोश्री होत्या. ग्रामपंचायतीची कामं ही ती पाणी पुरवठ्याची अवघड असतात, रात्री अपरात्री आम्ही महिलेला फोन कसा करावा असा प्रश्न त्यांनी विचारला.
उद्या त्या महिलेला बोलावलं आणि तिने जर म्हणली माझा हिने हात धरला यांनी, मग काय करायचं रातचं, परत तेच करायचं का? ती आता जर ग्रामपंचायतच्या ग्राम कार्यालयामध्ये तिने आरोप केला, मी विनयभंग केला आणि तिला उद्या पाणी भरायला सांगितलं कुठं, ती म्हणली माझ्या बलात्कार केला, मग काय करायचं आम्ही?
यापूर्वी कधी केला होता त्यांनी ते आरोप?
कधीच नाही, कधीच नाही, नाही.
नाही, विनयभंगाचा असा कोणावर त्यांनी केलाय का आरोप? तुमच्यावर काय केला?
तर काय माहिती, तिला विचारा तुम्ही जाऊन का केला बुवा, तिला कामावून कमी केलं त्याचा राग मनात धरून केलं तिने.
हा बस तेवढंच आहे.
पण तुम्हाला कामावर कमी करता येतं का?
अहो, कामं कमी नाही करता तर ती आम्ही पैसे खाल्ले याचा आरोप तिला करता येतो का?
तुम्ही त्यांच्यावर आबरू नुकसानी करू शकता.
केला दाखल मी.
ठीक. तर मी तेच सांगतोय की संबंधित मोहन बांगर आणि त्यांच्या विद्यमान सरपंच मातोश्री आहेत विमल ताई, त्यांचंही आपण म्हणणं घेतलेलं आहे. तर आम्ही काही विनयभंग केला नाही, आमच्यामध्ये वादावादी झाली होती, परंतु विनयभंग वगैरे असा प्रकार घडला नाही. उलट त्यांनीच आमच्या घरामध्ये येऊन माझ्या आईला मारहाण केलेली आहे व ती संबंधित महिला रात्रीचं आम्ही तिला कसं काय सांगणार का काम करायला, त्यामुळं ग्रामस्थांच्या निर्णयावरूनच आम्ही ते यांना हे केलं होतं.
हो, तुम्ही प्रोसिडिंग बघा जाऊन.
तिथं खूप सभेचा ठराव दाखवतात, त्याच्यामध्ये हे स्वतःच अनुमोदक आहेत आणि असं असताना देखील हे आमच्यावर जालिंदर बांगर नावाच्या एका व्यक्तीच्या मार्फत हे आरोप केले जात आहेत व त्याला तेच पाठीशी घालतायत असा धक्कादायक आरोप केलेला आहे. दरम्यान आता या प्रकरणी आपण आपल्या तालुक्याचे जे गट विकास अधिकारी आहेत भोईर साहेब, त्यांचे देखील म्हणणं घेणार आहे की अशा पद्धतीचा निर्णय डावलता येतो का आणि नक्की सरपंचांना अधिकार काय आहेत याची देखील विस्तृत माहिती घेणार आहोत. JUNNAR TIMES, Bangarwadi. बोले.
साहेब, तुमच्या माध्यमातून माझी BDO साहेब असतील किंवा पोलीस अधिकारी असतील यांना विनंती अशी आहे, आमची सरपंचांची संघटना आहे जुन्नर तालुक्यामध्ये. माझ्या 70 वर्षाच्या आईला इथे येऊन मारहाण केली, याच्यावरती सारखं पोलीस किंवा BDO काय कारवाई करणार आहे हे मला त्यांच्या माध्यमात मी कागदपत्र हे सर्व करणार आहे कृषीजी, हे पण मला कळलं पाहिजे आणि त्या वयस्कर सरपंचाला पण न्याय मिळाला पाहिजे अशी माझी विनंती तुमच्या माध्यमातून BDO साहेबांना.